कृषी उत्पन्न बाजार समिती येवला अंतर्गत येणाऱ्या अंदरसूल येथील उपबाजार आवार या ठिकाणी मका, सोयाबीन या भुसार धान्य माल लिलावाचा शुभारंभ कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती सविता पवार तथा अंदरसूल येथील सरपंच कविता कचरे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आलेल्या प्रथम शेतकऱ्यांचा सन्मान कृषी उत्पन्न बाजार समितीचे ज्येष्ठ सदस्य किसन धनगे यांच्या वतीने करण्यात आला. सकाळ सत्रात पुकारण्यात आलेल्या निलावात सोयाबीनला 4500 आणि मकासाठी 2181 रुपये इतका भाव मिळाला. यावेळी उपसभापती संध्या पगारे, जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष राधाकिसन सोनवणे, भास्कर कोंढरे, सचिव कैलास व्यापारी तसेच उद्योजक अशोकराव काळे आदींसह अंदरसूल येथील व्यापारी, शेतकरी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मका आणि सोयाबीन आणि भुसार मालाचा शुभारंभ होत आहे. शेतकऱ्यांनी आपला माल प्रतवारी करून आणावा आणि शेतकऱ्यांना सांगण्यात येते की माल हा मार्केटमध्येच आणावा आणि कोणाच्याही मोहाला बळी पडून माल हा अतिरिक्त विकू नये आणि तुम्हाला मालाचं पेमेंट हे रोख पेमेंट मिळालं. काही अडीअडचणी असतील, तुमचा म्हणजे रोख पेमेंट जर कोणी दिला नाही तुम्हाला तर मार्केटचे सगळं संचालक लोक आणि कर्मचारी लोक जबाबदार राहतील आणि मार्केटमध्ये जो मार्केटचा फायदा होईल, व्यापाऱ्यांचा फायदा होईल, तर आपलं मार्केटचं उत्पन्न हे 1 कोटीपेक्षाही वाढलं पाहिजे.
मकाचं आणि सोयाबीनचं उपकेंद्र सुरू झालं आणि सोयाबीनला 4500 आणि मकाला 2181 रुपये असा भाव मिळाला. तरी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, आपण अंदरसूल उपकेंद्रामध्ये सर्व शेतकऱ्यांनी आपला माल प्रतवारी करून आणावा ही विनंती.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.